ऐन सणासुदीच्या मुहूर्तावर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात राजकीय वातावरण ढवळून निघाल्याचे दिसून आलं आहे. नुकतेच काल पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांनी शरद पवारांची भेट घेत तुतारीची मागणी केली आहे. तर दुसरीकडे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात आगामी निवडणुकीकरता मोठी चुरस निर्माण झाली असून अनेक नेत्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची उमेदवारी खुणावत आहे. यामुळे येथील मातब्बर गट या पक्षाकडून उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र पवार यांच्या पक्षाने सर्वांनाच वेटिंगवर ठेवल्याचे चित्र आहे. सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक हे अपक्ष आणि भगीरथ भालके तुतारी फुंकण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या मतदारसंघात मनसेचे दिलीप धोत्रे यांची उमेदवारी पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मागील महिन्यातच सोलापूर दौऱ्यात जाहीर केली होती. तेव्हापासून धोत्रे यांनी मतदारसंघांमध्ये गाठीभेटी वाढवल्या आहेत. तसेच विविध उपक्रम राबवून ते मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर दुसरीकडे भाजपचे या मतदारसंघातील विद्यमान आमदार आवताडे यांनी आपली उमेदवारी निश्चित मानून प्रचार सुरू केला आहे. या निवडणुकीत त्यांना परिचारक यांच्या गटाची साथ मिळणार आहे असे गृहीत धरून आवताडे यांनी पंढरपूर भागातही जनसंपर्क मोठ्या प्रमाणात गाढवला आहे. मंजूर एमआयडीसी, मंगळवेढा सिंचन योजना यासह अनेक विकास कामांसाठी आलेला निधी या जोरावर त्यांनी आपला प्रचार सुरू केला. तसेच उद्या दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात भगीरथ भालके यांच्या संकल्पनेतून जन आशीर्वाद यात्रा निघणार आहे. त्यामुळे भगीरथ भालके यांनी सुद्धा जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून शड्डू ठोकला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भालके, आवताडे, धोत्रे हे विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले असले तरी या मतदारसंघात बहुचर्चित असलेल्या पांडुरंग परिवाराच्या गोट्यात मात्र शांतता दिसून येत आहे. कारण मागील काही दिवसांपूर्वी महायुतीकडून राज्यपाल नियुक्ती म्हणून विधान परिषदेसाठी प्रशांत परिचारक यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे परिचारक गटात कोणत्याही प्रकारच्या हालचाली सुरू नसून फक्त दैनंदिन जीवनातील कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पांडुरंग परिवार निवडणूक अपक्ष लढणार का पुन्हा एकदा कार्यकर्ते दुसऱ्याच्या दावणीला बांधणार हे देखील पाहणे गरजेचे आहे. तत्पूर्वी पंढरपूर शहरातील पांडुरंग परिवारात कोणत्याही प्रकारची विधानसभेच्या हालचाली दिसून येत नसून गोट्यात शांतता पसरली आहे.